हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to our channel. Me Vrushali Kadam तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप स्वागत करते. तर माझी एक फ्रेंड आहे, माझी बहीण पण लागते, फ्रेंड पण लागते आणि आम्ही एकाच अपार्टमेंटमध्ये राहतो. तर ती ती शेतात गेली होती तेव्हा येताना चिंचा आणि चिक्कू आणले होते. तर त्यातले चिक्कू खाल्ले, चिंचा सोबत घेतले आणि आम्ही हॉटेलला जायला निघालो. आता घरातली टाकी सकाळ सकाळी संपली होती, त्यामुळे नाश्ता पाणी काहीच झालं नाही. बरं, आद्याची माझी आंघोळ झाली होती. विकीला जिमवरून येऊन गार पाण्यानेच आंघोळ करावी लागली. मग पहिल्यांदा मोकळी टाकी गाडीत टाकली, नाहीतर असंच विसरून राहतो. आणि तेच झालं पुढे बघा. आणि येताना चिंचा घेतला होता. मला चिंचा, कैरी, बोरं असलं सगळं खूप रानमेवा खूप जास्त आवडतो. आणि तिला मी येताना सांगितलेलं शेतात चालेल तेव्हा येताना कैरी किंवा मग चिंचा. मग येताना तिने चिंचा आणल्या होत्या आणि थोड्याशा आंबट होत्या, मिठासोबत खायच्या होत्या. मी गाडीतच चालू झाले होते, कारण इतक्या भयंकर आवडतात ना मला. आणि त्यात गॅस संपल्यामुळे आद्याला पण नाश्ता नव्हता, मला पण नाश्ता नव्हता. आद्याला तरी मी चिक्कू बनाना खायला दिला होता, पण त्यातनं पण चिक्कू तिने नाही खाल्ला, फक्त बनानाच खाल्ला. आणि मी तर काहीच घेतलं नव्हतं. मग ही चिंचच खायला घेतली आणि रस्त्याने जाता जाता चिंच खाल्ली हॉटेलपर्यंत जाईपर्यंत. आणि हॉटेलवर खायला पण दिवसभर घेऊन गेले होते. आता हॉटेलवर गेल्यानंतर ना सगळी कामे चालू झाली, पण सकाळ सकाळीच हॉटेलच्या समोर असा कलिंगडाचा स्टॉल लागला होता, म्हणजे कलिंगड विकायला आले होते. आणि जेव्हापासून ती हॉटेलच्या समोर गाडीतनं उतरली आद्या, तेव्हापासून जे मागं लागले होते ना मला कलिंगडच हवंय, कलिंगडच हवंय. शेवटी ती रडायला लागली, तिला किती समजवलं तरी ऐकतच नव्हती. मग फायनली मग तिला घेऊन आम्ही कलिंगड आणण्यासाठी गेलो होतो आणि खरंच खूप गोड कलिंगड होतं. त्यांना आम्ही सांगितलेलं जर पानचट वगैरे लागलं तर पुन्हा माघारी आणून देईल, ते सुद्धा बोलले होते आता समोरच आहे दिवसभर नक्कीच आणून द्या. पण छान होते कलिंगडं, म्हणजे बारक्यापासून मोठी कुठलंही कलिंगड घेतलं तरी गोडच लागलं. आणि आद्याचं काय नसतं, घ्यायचं असतं तिला, खात अजिबात नाही. तर याच्या आधी कितीतरी वेळा कलिंगड घरात आणलं, पण तिने एक ते दोनच घास खाल्ले असतील, खाल्लंच नाही. पण आज तिने एवढा हट्ट केला, कलिंगड आणलं पण खाल्लं पण त्या मानाने. मग बरं वाटतं असं नाही का की आणल्यानंतर न खाल्ल्यावर नुसतंच आणायला लावायचं आणि खायचं नाही म्हणल्यानंतर मग नेक्स्ट टाईम आणू पण वाटत नाही मुलांना. पण यावेळेस तिने खाल्लं. आज लॅपटॉप हॉटेलवरती आणला होता, म्हणजे 2 दिवस झाला आणते, कारण गौरीच्या लग्नातले जे फोटो आहेत तर फोटोग्राफर ते फोटोज द्यायला येणार होते, म्हणजे त्यातून सिलेक्ट करायचे होते जे अल्बममध्ये टाकायचे आहेत आणि एडिट करायचे आहेत असे फोटोज. सो तो येणार होता, त्यामुळे लॅपटॉप हॉटेलवरती आणला होता. आद्याला लावून दिला. नंतर नंतर ना मीच लॅपटॉपवरती बघत बसले. मला जर यूट्यूबला सापडत नसेल ना नक्की काय बघावं किंवा बोर झाली असेल तर मी माझेच व्लॉग बघत बसते.
त्यानंतर ना गौरीचे फोटोज आणि व्हिडिओ सगळे लॅपटॉपमध्ये घेतलेत. आता इतके फोटो आहेत की बघायला भरपूर वेळ गेला. अजून सिलेक्ट वगैरे काही केले नाहीत, पण बघायलाच भरपूर वेळ गेला. म्हणजे मी त्यातले माझे माझेच फोटो, मी ज्या फोटोत आहे ना तेच फोटो व्यवस्थित बघत होते. नंतर ना विकीने सुद्धा तेच केलं, विकीने बघायला घेतलं आणि ज्याच्यात तो आहे ना तेच व्यवस्थित सगळं बघत होते. फोटो बघून झाले, आता व्हिडिओसुद्धा सगळे घेतलेले आहेत. तर नक्कीच त्याचा मी एक व्लॉग बनवून टाकली बहिणीच्या लग्नाचा, कारण त्याच्यामध्ये वर्धाव्याचे पण व्हिडिओ आहेत, लग्नाचे पण व्हिडिओ आहेत, ते सगळे एकत्र करून नंतर मग तुम्हाला दाखवेल कशा प्रकारे लग्न झालं बहिणीचं, कशा प्रकारे डेकोरेशन होतं. आता मेहंदीचे व्हिडिओ आहेत बरं का एक दोन, आम्ही डान्स केलेला पण व्हिडिओ आहे, तो पण त्याच्यामध्ये अटॅच करेल. अशा प्रकारचं सगळं मी टाकेल एक व्लॉग बघून मोठा. तर बघा अशा प्रकारे मी सगळे व्हिडिओ आणि फोटोज बघत होते. छान असा मस्त वर्धावा झाला होता, खूप सगळ्यांनी एन्जॉय केला, भारी मज्जा आली होती. असं वाटत होतं तो वर्धावा संपूच नाही, ते गाणी संपूच नाही, तेवढा मज्जा आली. आणि खरं सगळ्यांना खूप फुल टू एन्जॉय केला, म्हणजे मुलींपासून, बायकांपासून, पोरांपासून सगळ्यांनाच तिचा वर्धावा खूप एन्जॉय केला. तर 4 वाजता हॉटेल बंद झाल्यानंतर ना मग आईस्क्रीमची क्रेविंग झाली होती आणि हॉटेलवरती आता क्वालिटी वॉलचा फ्रीज आणलेला आहे लास्ट मंथमध्ये. सो आईस्क्रीम पण विकले जातात आमच्या हॉटेलवरती. आणि 4-5 वाजता आमच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये पिंपऱ्याच्या जागतिक महिला निमित्त स्टॉल होते, तर तिथे गेले होते मी. छान छान असे खाऊचे स्टॉल लावले होते सगळ्यांना. आणि त्याचा व्हिडिओ मी विकीच्या मोबाईलमध्ये शूट केला होता, कारण माझ्या मोबाईलची बॅटरी डेड झाली होती. पण आता ते व्हिडिओ नेक्स्ट व्लॉगमध्ये मी टाकेल नक्कीच. तर तिकडून नंतर ना घरी गेले पिंपऱ्यामध्ये आणि पुन्हा हॉटेलवरती आले 7 वाजता. आता आद्याला मी पिंपऱ्यात सोडायला गेली होती, कारण 7 ते 11 मी आद्याला पिंपऱ्यात सोडते संध्याकाळचं, पण ती काय नकोच म्हणत होती आज जायला. आणि किती तिला आईस्क्रीम दिलं, म्हणलं अगं चल पिंपऱ्यात चल पिंपऱ्यात, नाही शेवटी नाहीच गेली, हॉटेलवरच थांबली. पण तिला येताना सांगितलं होतं रडायचं नाही काय नाही, खाऊ खायचा, पण इथं आल्या आल्या तिनं रडायला सुरुवात केली होती. कसं बसं तिला शांत केलं, जरा जेवायला घातलं आणि मग जरा गप्प बसली होती. आणि ही आहे बिलिंग मशीन काउंटरवरती. अशा प्रकारे मी या मशीनवरून बिल काढते आणि ना सगळं एकदम नंबर लक्षात ठेवायचे आहेत, कुठल्या कुठल्या मेनूचे कुठले कुठले नंबर आहेत, त्यानुसार बिल निघतं. म्हणजे पहिल्यांदा मला थोडीशी तकलीफ झाली होती, सारखं बघावं लागायचं कुठल्या नंबरला काय. आता बऱ्यापैकी सगळंच पाठ झालेलं आहे की कुठल्या नंबरला, म्हणजे 10 नंबरला दाल तडका, 37 नंबरला पनीर मसाला, अशा प्रकारे सगळं पाठ झालेलं आहे. आणि छान असं 10 वाजता म्हणजे फुल एक झटका झाला आणि त्यानंतर थोडंसं शांत झालं गिराईक. मग तेव्हाच विकी म्हणला मी हिला सोडून येतो, कारण पुन्हा गिराईक लागल्यानंतर ना वेळच भेटणार नाही तिला सोडायला. आणि मग तिला तर सोडून आला. पुन्हा हॉटेल 11:30लाच बंद झालं, कारण कस्टमर चालू होतं. मग 11:30 वाजता आम्ही दोघं असं संध्याकाळचं आद्याला रोज आणायला जातो. सगळं गाव जवळ झोपलेलं असतं, एकाच दुसरा माणूस फक्त जागा असतो आणि छान वाटतं गावात असं संध्याकाळचं फिरायला, सगळं शांत असतं, मस्त गाव बघायला मिळतं. मग संध्याकाळी 11:30 वाजता मी तिला आणायला जाते. कधी कधी तर आमच्या घरातली सगळी झोपलेली असतात, पण आद्याच जागी असते, कारण आद्याचं आता सगळं रुटीनच बिघडलेलं आहे, तिच्याकडे पण दुर्लक्ष होतंय. लवकरच सगळं माझं रुटीन मी बसवेल व्यवस्थित.
हा महिना जरा हेक्टिक जाणार आहे. त्यानंतर घरी आल्यानंतर जेवण केलं. बऱ्याच दिवसातनं रोटी खाणार खाणार होते. I hope तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल. बऱ्यापैकी मी शूट करायचा प्रयत्न केलेला आहे आणि ते पण एडिट करून तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. नक्की त्यामुळे कमेंट करा.